आज मी, अयान आणि अयानचे आजोबा आम्ही तिघंजणं आज अयानसाठी नवीन आधार कार्ड बनवायला आम्ही पोस्टाच्या ऑफिसमध्ये चाललो आहोत.
पोरगी आहे बरोबर.
चाललो आहे.
चला.
नवीन आधार कार्ड बनवायला अयानचं.
नवीन आधार.
आता आम्ही इथे पोस्टाच्या ऑफिसमध्ये आम्ही पोचलेलो आहोत. आमचा अयान बघा कसा शिड्याने चढता चढता इथे पडलाय. आई.
आम्ही शिदा.
आधार कार्डचं काम झाल्यावरती अयानला इथे नारळ पाणी प्यायचं होतं म्हणून इथे आलो. त्यानंतर अयानला इथे गायला चारा द्यायचा होता म्हणून आम्ही आलो इथे. पण इथे गायला चारा देण्यासाठी चाराच नव्हता, फक्त लाडू होते.
घाबरू नकोस. पकड हात. बघ. जरा हात पकड, जरा हात पकड बाबू. हा.
आई. हे किती अयान मस्ती करतो रे अयान, हे उड्या मारतोय नुसता. आता आम्ही इथे टपरीवरती इथे कॉफी प्यायला आलेलो आहोत. आज आमच्याकडे अळूची भाजी आहे. ह्याला अळूचं फतफतही म्हटलं जातं. तर ह्यामध्ये आम्ही कणीस टाकून बनवणार आहे. तर सगळ्यात पहिला आधी अळू जे आहे ते व्यवस्थित प्रॉपरली धुतलं आहे. ही पानं थोडी सोलायला लागतात, तर ती थोडीशी मी सोललेली आहे. देठापासून पूर्ण पानापर्यंत सोलायचं आहे. त्यानंतर हे मी चिरून घेतलेलं आहे. चिरून घेतल्यानंतर हे मी एका कुकरमध्ये मी हे सगळं उकडून घेतलेलं आहे. आता ह्या टोपामध्ये मी तेल टाकलं आहे. साधारणतः 5 ते 6 चमचे मी ह्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर ह्यामध्ये मी 1 चमचा मी मोहरी टाकली आहे. ती थोडी तडतडल्यानंतर ह्यामध्ये मी मिक्सरला बघा मी लावून घेतलेलं आहे. ह्यामध्ये मी 4 ते 5 मी हे टाकले आहेत, लसूण घेतलेले आहेत आणि मिरचीसुद्धा तेवढेच घेतलेले आहेत. हे सगळं मिक्सरला लावून मी ह्यामध्ये मी टाकलेलं आहे. मोहरी प्रॉपरली तडतडल्यानंतरच हे टाकायचं आहे. आता हे प्रॉपरली व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. फटाफट ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर ते सगळं पूर्ण करपून जातं. हे बघा मी कसं ढवळते आहे, बघून घ्या. आता ह्यामध्ये मी 1 चमचा मी मालवणी मसाला टाकलेला आहे. थोडासा आणखी मी टाकलेला आहे, कारण थोडं तिखटही पाहिजे होतं मला, म्हणून मी अजून थोडंसं टाकलं आहे. नंतर मी थोडी हळद टाकलेली आहे. आता हे पुन्हा एकदा हे प्रॉपरली ढवळून घ्यायचं आहे. मसाला यामध्ये प्रॉपरली मुरला पाहिजे. आता यामध्ये मी थोड्या वेळाने मी 2 ते 3 मिनटानंतर मी इथे अळू टाकलेलं आहे. हे अळू आधी मी कुकरला मी लावून घेतलं ना, तर त्यामध्ये मी 7 ते 8 मी शिट्या ह्याला दिलेल्या होत्या आणि तेव्हा ते इतकं प्रॉपरली मेल्ट झालेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडं पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे, पण एकदम जास्त नाही टाकायचं आहे पाणी, थोडंसंच टाकायचं आहे. आणि पुन्हा एकदा प्रॉपरली इथे ढवळून घ्यायचं आहे.
आमच्याकडे अळूची भाजी तर खूप सगळ्यांनाच आवडते, त्यामुळे थोडी जास्तच बनवलेली आहे. सगळेजण आवडीने खातात. आमचा छोटा आयनसुद्धा ही भाजी खातो, कारण ह्या अळूच्या भाजीला थोडी आंबट टेस्ट असते, गोड टेस्ट असते आणि थोडं जरा तिखटसुद्धा असतं, त्यामुळे खूपच आवडते आयानलासुद्धा. आणि कणीस तर आयानच्या खूपच आवडीचं आहे, त्यामुळे कणीस टाकून तर त्याला खूप आवडतं. आता हे बघा, हे शेंगदाणे ह्याच्यामध्ये मी ॲड करते आहे. तर हे जे शेंगदाणे आहेत ते पहिल्या आधी उकडून घेतलेले आहेत मी कुकरला आणि त्याच्या आधी मी रात्री आधी हे भिजत घातले होते मी आणि नंतर सकाळी मी हे कुकरला लावून उकडून घेतलेले आहेत आणि त्यानंतरच मी ह्याच्यामध्ये टाकलेत, नाही तर ते प्रॉपरली शिजले जात नाहीत. आणि 15 ते 20 मिनटं मी हे चिंच मी आधी भिजत घातली होती, त्याला बघा असं हे पाणी प्रॉपरली इथे सुटलं आहे. आणि हा जो चिंचेचा जो कोळ बनवलेला आहे तो ह्या अळूच्या भाजीमध्ये टाकायचा आहे. थोडं जरा अळू उकडल्यानंतर 7-8 मिनटं तरी हे उकळवायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी हा चिंचेचा कोळ टाकलेला आहे. जेवढा आपल्याला आंबट हवं आहे त्या हिशोबाने टाकायचं आहे. तर आम्हाला थोडं जरा जास्त लागतं आंबट आणि गोड, त्यामुळे मी थोडं जास्त घेतलेलं आहे इथे. पुन्हा एकदा हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित ढवळून घेतल्यावरती पुन्हा 2 ते 3 मिनटं हे गॅसवरती तसंच ठेवायचं आहे. थोडी यामध्ये उकळी आल्यानंतर यामध्ये मी मीठ ॲड केलेलं आहे. तर जेवढं चवीनुसार मी मीठ ॲड केलं आहे. आता मी हे परत एकदा ढवळून घेतलेलं आहे. पुन्हा ते 5 ते 7 मिनटं हे तसंच परत उकळत ठेवायचं आहे. थोडी जरा उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. अजून जास्त पण पातळ नाही बनवायचं, थोडं जरा घट्टच खायला जरा चांगलं लागतं. आता हा गूळ घेतलेला आहे. गूळ मी थोडा हा किसून घेतलेला आहे, त्यामुळे तो असा दिसतो आहे. तर हा गूळ किसून जेवढा आपल्याला गोड पाहिजे आहे तेवढा ह्याच्यामध्ये हा गूळ टाकायचा आहे. परत एकदा हे सगळं प्रॉपरली व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. थोडी जरा आंबट आणि गोड त्याच्यामध्ये टेस्ट आल्यानंतर मी गॅस बंद करून टाकला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता माझी आता भाजी रेडी झाली आहे. कसा टेक्स्चर आलेला आहे याच्यावरती. तर असा आल्यानंतरच गॅस बंद करायचा आहे. यानंतर आम्ही संध्याकाळच्या टायमामध्ये आम्ही गणपती बघायला इथे आलेलो आहोत. तर बोरिवली ईस्टला आम्ही इथे गणपती बघायला आलो आहे. हा कार्टर रोड नंबर 5चा गणपती आहे.
मंगलमूर्ती मोरया,
इथे मी कियानला मी गणपतीच्या पाया पडायला मी पुढे नेलेलं आहे. तर तिथल्या सेवेकरांनी त्याला गणपती बाप्पाच्या पायाजवळ त्याचं डोकं ठेवलेलं.
विनायक नमो नमः. गणपति मंगलमूर्ति मोरया. गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मंगलमूर्ति मोरया. ॐ गणपतये नमो नमः.
आता आम्ही कार्टर रोड नंबर 4ला इथे आलो आहे. इथे सुद्धा खूप छान गणपती आहे. तर इथे या गणपतीच्या इथे डेकोरेशन तर खूपच मस्त केलं आहे. अयानसुद्धा खूपच खुश झाला इथलं डेकोरेशन बघून. अयान इथून तर बाहेर यायचं नावच घेत नव्हता.
व्हिडिओ आवडली असेल लाईक करो, सबस्क्राईब करो और शेअर में बटन दबा. और ये देखो क्या है, स्लाइम चिकट गए हैं. और चुप बसो तुम्हें. और ये अदर करो. बरं व्हिडिओ बघा, त्याला रेडी राहा. आता नको रेडी, आता आपण झोपतोय. तुम्हाला ढेंग भेटे, तुम्ही आयन उठा उठा, मी उठणार नाही का, मला सुट्टी आहे उद्या. त्याच्यामुळे लाईक करो, सबस्क्राईब करो, शेअर में बटन दबाओ और लव you और बाय बाय. और लाईक लाईक स्टॉप लास्टला आपण शंकर लिखे हा शंकरे नमा शंकरे नमा बोलू आपण. ठीक आहे, bye bye video, love you.